आमच्या मागण्या मान्य करा, नाहीतर खुर्च्या खाली करा. आमच्या मागण्या मान्य करा, नाहीतर खुर्च्या खाली करा.
अ, आज सोलापूरचे आयुक्त ह्या महिला आहेत, तर जिथं भाजी मार्केट आहे, नवी पेठ आहे, जिथं गर्दीचे ठिकाण आहे, तिथं महिलांच्या लघुशंकेसाठी काहीच सोय केलेली नाही. तर तुम्ही स्वतः एक महिला आहात, तर ह्या गोष्टीकडे स प्राथमिकतेने एकदम काळजीपूर्वक लक्ष घालून तुम्ही ह्या गोष्टीचा पाठपुरावा करायला पाहिजे.
श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांचा, वंचित बहुजन महिला आघाडीचा, वंचित बहुजन युवा आघाडीचा. बाळासाहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. श्रद्धेय बाळासाहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ.
वंचित बहुजन आघाडी सोलापूर शहर अध्यक्ष प्रशांत गोनेवार. आज वंचित बहुजन आघाडी सोलापूर शहराच्या वतीने सोलापूर शहरातील विविध समस्यावर आज मोर्चा काढण्यात आलेला होता सोलापूर महानगरपालिकेवर. आमची मागण्या सोलापूर शहरातल्या पाण्याची समस्या, ड्रेनेजची समस्या, रस्त्याची समस्या, रमाई आवास योजनेची समस्या आणि इतर अशा वीस मागण्या आहेत आमच्या. येणाऱ्या काळामध्ये लवकरात लवकर जर या मागण्या मान्य झाल्या नाहीत तर आम्ही वंचित बहुजन आघाडी शहराच्या वतीने सोलापूर महा महानगरपालिकेसमोर सोलापूर शहरातली ना हजारो नागरिकांना एकत्र करून आमरण उपोषण घेण्याचा इशारा आम्ही आज देत आहोत.
वंचित बहुजन सोलापूर शहर महिला आघाडी, पल्लवी प्रवीण सुरवसे, मी शहराध्यक्ष. आज सोलापूरमध्ये स्मार्ट सोलापूर म्हणून फक्त वरवरचे रस्ते सुंदर आहेत, पण गल्लीबोळात वस्त्यामध्ये खूप अतिशय घाणेरड्या पद्धतीने ड्रेनेजचं पाणी वर येत आहे. पाण्याची समस्या इतकी घाणेरडी आहे, मला तर वाटतं आता महिन्यातून फक्त चार दिवसाआड पाणी होऊन, चार दिवसाआड म्हणतात पण फक्त रविवारी सोडतील अशी आम्हाला शंका वाटत आहे. सहा दिवसाआड पाणी येत आहे आता सध्या, आणि टँकर पण पुरवले जातात, पण टँकरचे पण तुटवडा आहे आणि टँकरचं पाणी इतकं घाण आहे की त्यातून दूषित पाण्यातून कुणालाही काही होऊ शकतं. आणि ऐन हिवाळ्यात पाण्याची समस्या इतकी ताटकळीला आलेली असून उन्हाळ्यात काय उपाययोजना आमच्यासाठी केलेल्या आहेत सोलापूर शहरासाठी ह्या महापालिकेने दाखवून द्याव्यात. आणि रस्ते जोपर्यंत ड्रेनेज लाईन सुधारत नाहीत तोपर्यंत स्मार्ट सिटी होणार नाही. रमाई आवास योजना अंतर्गत बांधलेल्या घरामध्ये बाथरूमची सोय केलेली जात आहे आणि ते बाथरूम गल्ली बोला बोळातील वस्त्यामध्ये घाण सगळी त्यात सोडलेली जात आहे आणि ते पाण्याच्या दिवशी सगळं वर येत आहे. तर याकडे महापालिकेने लक्ष घालावे, ज्यामुळे दुर्गंधी पसरणार नाही, साथीचे रोग होणार नाहीत आणि कुणाचाही मृत्यू होणार नाही. जर का या घटनेतून असं काही निष्पन्न होत असेल तर ह्याला सर्वस्वी महापालिका जबाबदार असेल.
आमच्या मागण्या मान्य करा, नाहीतर खुर्च्या खाली करा. आमच्या मागण्या मान्य करा, नाहीतर खुर्च्या खाली करा.
अरे
खाली डोकं वर पाय,
या भ्रष्टाचारी अधिकाऱ्याचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.